आता मी आमच्या नदीवर आले आणि नदी एवढी भरले, मी चकित झालो बघा. आणि बरेच दिवस गरम होत होती आणि नदीवर जरासं यायचं मन झालं म्हणून नदीवर आलो. आणि नदी पण किती भरली आहे. काय काय नदी वाहून पण चालली आहे. आपण माशांना खाऊ घालू, त्यांना पण भूक लागली असेल म्हणून आम्ही त्यांच्यासाठी खाऊ पण आणलाय घरच्यांना. मी तर मला लागतो, बापरे बाप, पाणी एवढं खाली आहे, पायऱ्या एवढ्या खाली आहेत, माझं पायच दुखलं.
थांब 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 थांब.
अयो आई ग, आई ग, आई ग, बापा पायऱ्या इथपर्यंत आहेत आणि नदी. आम्ही माशांना थोडं थोडं खाऊ घालते आणि मला खूप भारी वाटतं. आता बघा, आणि अरे नदीत पीठ पण दिसतो. वाव, ये क्या मेरे साथ मजाक हुआ. थोडं थोडं हातात मी टाकते. मला खूप भारी वाटतं असं. आई ग, आता वाटतंय कोणता तरी किल्लाच वाटतंय, एवढा उंच आहे किल्ला पण आणि पायऱ्या पण एवढ्या मोठ्या आहेत. अरे किल्ल्यावर आपण 2 मिनिटात पोहोचलो. वा वा, काय किल्ला आहे, भारी किल्ला आहे. आता आपण तिकडे माशांना खाऊ घालूया. सरपंच, अरे इथं सरपंच निघली रे. इथे पण पायऱ्या आहेत. शेंगांची साला.
उडी नको मारू, चिकट आहे.
राम राम राम, चला चला या या. पापा कुठल्या साईडची जायचं? हा चला चला चला. बापरे बाप, बापरे बाप, चिकन एवढा परायला आम्ही. बाबा बाबा पिऊ. इधर भी मछली होगी लगता है. एक मछली पानी में गई. कैसे जाऊं?
भिजव जा पाय.
अरे मम्मी, मला पाय भिजवायला नाही पडते. अख्खे पाय भिजले माझे.
इथे पण मासे असतील मला वाटतं. नदी बघा नदी, वा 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 वा, क्या नजारा दिखाई. आता आपण बाकीच्या माशांना पण खाऊ घालू, त्यांना पण भूक लागलीच असेल. या पहिले कुठल्या साईडला, इकडे साईड या.
चल तिकडं.
चला, खूप गांडूळ आहे, गांडूळ गांडूळ. ते मम्मी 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 इथे आता आपण हवा पण जास्त आहे. हवा द्यायसाठी. मला एक फिश, एक मछली पाणी में गई छपा छप. हा, आणि नदी पण किती चालत चालली आहे. नदीचे पण पायात वाटते अशी चालत चालली, तुडू तुडू तुडू. आणि माझ्या हातांचे काय हाल झाली, जसं काय ते भाकरी बनवताना पीठ लागतो बघा, हा तसं मळलेलं वाटतं माझा हात. आणि किती जमा झालाय ते सगळं. पाणी सुटला. इथं असे कुठं मासेच नाही दिसत. आता आम्ही तिकडे चाललो, तिथे तरी भेटलं पाहिजे रे देवा. असं वाटतं किल्ला चढत चालले. इथं पण नदी आमचे. आता मला तर वाटतं ते काका मासे पकडतात आणि मी इथे माशांना खाऊ घालतो. पण इथे एक पण मासा नाही, पण आपण घालू आले तर. आखी मीच माखलो रे देवा. हे बघा ते मासे पकडायचे चालू आहे आणि इकडे माशांना खाऊ घालायचे चालू आहे. मासे जर असे मजबूत पण झाले पाहिजेत ना, मग त्यांना खायला जास्त मजा येईल. इकडे खाऊ एवढा जमा झालाय पण एक पण मासा नाही दिसत बोला. आणि आता इथे मासे असतात का बघू. बादल आले वाटतं शाळेत. एवढा सगळा खाऊ घातला आणि जेवायला बनवायला आले असते. हाताशीच टाकते, हात माखले तर माखले, घरात जाऊन धुणारच.
मागतील आता. आता इथे नको टाकू,
मग
दुसरीकडे टाकू.
इथे आता मी मासे इकडे टाकते. मासे आले का? एक पण फिश नाही दिसला. नमस्कार. नदी वाहत चालली आहे. नदी बघा किती भरली आहे. मासे तर काय भेटले नाही. मासे आले आणि माझ्या पायावर बसले तर माझी पायांची मालिश होतील म्हणून मी पाण्यात माझे थंडगार पाय होण्यासाठी आणि मला एवढा सुंदर वाटते की अख्खी दुनियाच भरली. नदीतलं पाणी एवढं गोड आहे, गोड आहे, गोड आहे, गोड आहे आणि माझी दुनियाच भरली. आणि किती दिवस गरम गरम होत होती, लाईट येत जात होती, म्हणून आज म्हणून मी नदीवर यायचं सुचला. पप्पाला सांगला आज नदीवर चला. मग आम्ही नदीवर आलो, पण एक पण फिश नाही. आम्ही तिथे सगळीकडे खाऊ टाकून बघला. तर आता मी मूड फ्रेश करायसाठी दगडा फेकून पाणीला उडवते बघा आता. <laughs> मी आंघोळ करते. हा बघा किती आमची नदीच्या इथे खूप गवत त्याला उष्ण लावला. एवढी लांब गेला फर्स्ट टाइम. अग अग आणि एवढी मजा येते की असं वाटतंय रोज पाऊस पडावा आणि मी रोज आता बघा एवढे लांब फेकले, हातच नाही पोचत. What is this? इकडे इकडे मला एक छोटीशा फिशचा पिल्ला पण दिसला आणि मला एक फिश भेटली. किती खूप सारे आहेत बघा, जे की बाहेर आलेले आहेत. वाव, किती होते यार, मी खुश झाले. शंभोनी मला एवढा खुश केला, एवढा खुश.
दाखव काय आहे ते. त्यांना मारू नको बाबू, जिवंत असतात ते. टाक त्यांना तिथं ठेव, पाण्यातच टाक.
आणि त्यांना पण थोडंसं बरा वाटायसाठी मी त्यांना पाण्यात टाकते, पण जिवंत असतात.
हे बघ चालतंय बघ.
चालतोय वा.
हे बघ.
टाकू पप्पा मी त्यांना.
कशाला, राहू दे.
पाऊस पण आला, ये टीम टीम वस्तीला ना पाऊस पण आला. मग प्लीज प्लीज 2 मिनिटं 2 मिनिटं भिजू, भिजलं तर बरं आहे.
चला घरी. भिजू आपण.
ते पण पाण्यातून जमून.
अशी माडी घालवतो, पण असं तरी येणारच नाही.
टाक, तसं टाक.
पण मी असं करते. एवढं आता अजून जोरात टाकते, ते पण उभे राहून. पूर्णच टाकून घेतला. आली तर आली फिश. बघा आता किती जमा झाले. मला घरी जायचं मन नाही करत, पण माझी छोटी बहीण माझी वाट बघत असेल. तिला पण खेळायला पाहिजेच ना, आणि मिनी पण घरी थोडंसं राहायला पाहिजे तिच्यावर लक्ष द्यायसाठी, म्हणून मला जायला लागतो. पण मी परत कधी येईल. आणि ते हवा पण खूप भारी येते, तुम्ही पण येऊन बघा. चला, असं वाटतं तो किल्ल्याचा जंगल असतं बघा, तिकडे चाललेली मी किल्ल्यात वाटते. What is this? मुंगळ्यांचं घर असतं. मुंगी बाय मुंगी बाय, टिक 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 टिक. हे माझ्या बाईचा म्हणजे माझी छोटी बहिणीचं आवडतं गाणे. चला, आपला तिकीट संपला, मूवी खतम. चला. तर आता मी मेडिकलवर आले आणि मला काकाने काय दिलं बघा, आणि माझी डिझाईन तरी बघा. आता मी टेस्ट करते, बघू कसं लागतं. वारं एवढं आहे तर केसच उडत चालले. ऑरेंजचं चॉकलेट कसं लागतं कसं. तर काल पण मी नदीवर गेलतो, आज पण जाईल. पाणी किती भरलाय ते बघायला, कारण की रात्रभर पाऊस पडत होता. चला, आणि माझं रेनकोट एवढं मोठं आहे, माझा हातच वरती नाही घेता येत. आणि पाऊस पण पडतो. काल मी नदीवर आलेले आहे आणि तेव्हा थोडंसंच पाणी होता, म्हणजे होता पण कमी होता. आणि आज बघा, बाबा बाबा माझे हे माताजी.
I love you so much.
बायको होते नंतर बोला ती.
त्याचा बर्थडे बर्थडे.
हॅपी बर्थडे काका.
I love you so much, thank you so much.
काय करू आज देवा.
Blog चालू आहे का?
हो.
अरे बापरे, आता 100% येणार मी याच्यात.
नदी बघली.
गरम पाणी आहे का?
लय वाईट.
अंडे आहे.
आणि मग तो होणार होतो गाडी नेतो बरोबर उचलून. डबल विचार केला, शपथ नाही राहू दे.
व्हिडिओ केले का?
व्हिडिओ थोडी थोडी केले, मोबाईल झाला तुझ्या.
अला नदीवर एवढा पूर भरलाय की काल पण एवढा नव्हता भरला आणि काकासा पण आले त्यांची. नमस्कार टीचर. बघा किती पाणी, बापरे बाप. पण मी आज सकाळी लवकर नाही उठले म्हणून मला बघायला नाही भेटलं, कारण की पूर, कारण
काल आपण या पायऱ्यांवरून खाली उतरलेलो ना बाबू? आता बघ या पायऱ्या पुढे आल्या तर.
हा पायऱ्या सगळ्या पुढे आल्या.
इथून पण खाली उतरलेलो आपण. हा पण बुडला बघ.
हा पायऱ्या कुठे आहेत तेच विचार नाही येत. पायऱ्या कुठे आहेत? किल्ल्याच्या पायऱ्या कुठे आहेत? बापरे, मी जेव्हा छोटी होते तेव्हा नदीवर यायचीच नव्हते, तेव्हा मला भीती वाटायची आणि आज बघला तर नदी एवढी भरते. एवढा पाणी भरलंय बघा. बापरे. बघा किती भरलाय पाणी. आणि काल तर होता पण कमीच होता आणि आज असली पाणी बघायला भेटला. बापरे बाप. इथूनच आपण पायऱ्या चढत चढत माशाला खायला घातलेला आणि आज आज अख्ख्या पायऱ्या दिसतच नाही कुठे आहेत त्या. बघा पायऱ्याशी आपण इथं उतरलेलो.
इथून उतरलेलो ना आपण, खाली गेलेलो. आता त्या सर्व पायऱ्या बुडाल्या.
हा, आणि नदी तिथपर्यंत इथपर्यंत तिकडे आहे. बघा दोन नद्या एक झाल्यामुळे हरिग्रामला एवढा पाणी येतो.
त्या नद्या कुठून कुठून येतात माहिती आहे का तुला?
कुठून कुठून?
एक मोरबे धरणातून आणि एक गाडेश्वर धरणातून.
हे
हा, आणि ते आपल्या गावावर येऊन एक होतात, त्यामुळे आपल्या गावावरची नदी एवढी मोठी होते.
अच्छा, म्हणून बरं एवढा पाणी कुठं येईल?
हा,
पाऊस पण पडतो पण पडतो पण.
आता ही हे बघ, ही वाली नदी आहे ना, ही मोरबे धरणावरून आली.
हा अच्छा,
आणि आता इकडची नदी आहे ना, ही गाडेश्वर धरणावरून आली.
हा अच्छा, आता समजले मी.
बडे एवढा पाणी कसं येतो? पाऊस पडतो तो पडतो, एवढे लवकर. तुम्ही बघा नदीवर किती लोक जमा झालेली आहेत. बाप रे बाप, एवढी नदी बघासाठी एवढी लोक. वाव, काळ्या पण त्या पायऱ्या चढून ह्या पायऱ्या चढून माशाला खाऊ घालत होतो आणि आज काहीच नाही दिसत तो नजारा. बापरे, बघा नदीच्या पलीकडे तो बाबा मच्छी पकडतोय. अरे नदीला एवढा पूर वाहत चाललाय.
परत परत.
ते बघा झाडाचा तुकडा वाहत आलाय, पण झाड कसं तुटून?
नाही बाबा, इथपर्यंत पाणी आलेलं सकाळी. ते झाड बघ कसे झोपलेत पाण्याने.
हा, तुम्ही आलते बघायला?
नाही समजतं ना, इथपर्यंत पाणी आलं असेल. आपण उभे होते इथपर्यंत पाणी असेल.
मी घरी चालले कारण टाइम पण खूप झाला आणि नदी तशीच आहे तशीच आहे बघा. आता आपण जाऊ घरी आणि बाबू सोबत खेळू. हे जे पाय आहेत ना अख्खे चिखलामध्ये दिसतात, एवढं चिखल झालं.
चलो चलो चलो.
तुला पाठी पाय पाय पाठी.
बघा शाळेजवळ पण किती पाणी आहे. आम्ही येत होतो म्हणजे नदीवर जायत होतो तेव्हा तर खूपच होता, पण आम्ही व्हिडिओ काढायलाच विसरलो. आणि बघा यो पाणी डायरेक्ट शेतात चाललाय आणि शेत पण किती भरला. बापरे.